नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय SARVODAYA ACADEMYच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, समाजसुधारकांची ही जी सिरीज आहे, ही समाजसुधारकांची सिरीज आपण कंटिन्युअसली चालू ठेवलेली आहे आणि या सिरीजमध्ये आपण आज पाहणार आहोत ते म्हणजे गोपाळ गणेश आगरकर यांच्याविषयी. गो. ग. आगरकर यांच्याविषयी आयोग आपल्याला हमखास क्वेश्चन विचारत असतं किंवा मी हमेशा सांगत असतो की इतिहासामध्ये ज्यावेळेस प्रश्न विचारले जातात त्यावेळेस तुम्हाला प्रामुख्यानं समाजसुधारक या घटकावर खूप जास्तीत जास्त प्रश्न पाहायला मिळत असतात. त्यातल्या त्यात तुम्हाला समाजसुधारकांमध्ये गो. ग. आगरकर किंवा गोपाळ गणेश आगरकर यांच्याविषयी तुम्हाला हमखास प्रश्न पाहायला मिळतो म्हणजे मिळतोच. ओके, चला, माझा आवाज सगळ्यांना क्लिअर येतोय का? ओके, चलो, माझा आवाज सगळ्यांना क्लिअर असणार आहे. गोपाळ गणेश आगरकर यांच्याविषयी जर सांगायला गेलं तर सुरुवातीला सामाजिक सुधारणा महत्त्वाच्या आहेत अशी विचारसरणी असणार. खरं तर टिळकांसोबत काम करणारे आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर एकीकडे टिळकांची विचारसरणी अशी होती की राजकीय सुधारणा जर मिळाल्या तर आपोआपच सामाजिक सुधारणा आपल्याला घडवून आणता येऊ शकतात. तर दुसरीकडे आगरकरांचं म्हणणं हे आहे की राजकीय सुधारणेच्या पेक्षा सुद्धा महत्त्वाच्या आणि सर्वात प्रथम ज्या मिळाल्या पाहिजे त्या म्हणजे आपल्याला सामाजिक सुधारणा मिळाल्या पाहिजे, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्यायचं आहे बघा की ह्या ज्या काही सगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत या अनुषंगाने असलेला हा महत्त्वाचा घटक आपण पाहणार आहोत. ओके, गोपाळ गणेश आगरकर 1856 ते 1895 यांचा जीवन कालखंड खूप कमी आहे, पण या कमी जीवन कालखंडामध्ये सुद्धा खूप मोठी मोठी कामं किंवा खूप चांगले कामं समाजाच्या उद्धारासाठी जी कामं जी आहेत ती यांनी केलेली आहेत. यांची विचारसरणी काय आहे, यांची वर्तमानपत्र कोणती, मासिक कोणतं किंवा एकंदरीत काय, तर आपण थोडक्यात सगळी माहिती जी आहे यांच्या संदर्भातली ती आपल्याला पाहायची, जी खरं तर आपल्याला पेपरला किंवा परीक्षेला वारंवार विचारली जात असते. चलो बघा, गोपाळ गणेश आगरकर 1856 ते 1895 हा यांचा जीवन कालखंड या ठिकाणी आपल्याला सांगितलं जातोय गोपाळ गणेश आगरकर यांच्या संदर्भात. मित्रांनो, यांचा जन्म जो आहे बघा, यांचा जन्म केव्हा झाला हे लक्षात घ्यायचं आहे आणि गोपाळ गणेश आगरकरांविषयी हमखास ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. मित्रांनो, यांचा जन्म 14 जुलै 1856 मध्ये यांचा जन्म झालेला आहे. 14 जुलै 1856 ला यांचा जन्म जो आहे तो पाहायला मिळतोय, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये बघा, टेंभे या गावी यांचा जन्म झालेला आहे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी यांचा जो जन्म आहे, या ठिकाणी जन्म ठिकाण त्यांचं लक्षात ठेवायचं आहे. ओके, तालुका कराड, जिल्हा सातारा मध्ये यांचा जन्म आहे. बघा, आगरकरांचं प्राथमिक शिक्षण कराडलाच मामांकडे झालं. तसं त्यांची कौटुंबिक स्थिती जी होती किंवा जी आर्थिक स्थिती आहे ती एकदम बेताची होती असं म्हणलं तरी चालेल, म्हणजे ती काही तेवढी खास अवस्था नव्हती किंवा एकदम जेमतेमच होती. अशा कंडिशनमध्ये त्यांनी शिक्षण पूर्ण केलेलं आहे. ओके, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कराड येथे काही काळ त्यांनी मुन्सिफ कोर्टामध्ये कारकूनची सुद्धा नोकरी केलेली आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. ओके, तसेच कंपाऊंडरची सुद्धा नोकरी त्यांनी काही काळ बजावलेली होती, हे देखील तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्हाला वर्णनावरून व्यक्ती ओळखा असा प्रश्न ज्यावेळेस विचारला जात असतो त्यावेळेस तुम्हाला ह्या घटक खूप महत्त्वाचे असतात. मित्रांनो, घरची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने मॅट्रिक पर्यंत शिक्षण त्यांनी कराडला केलं आणि त्याच्यानंतर मग पुढे रत्नागिरी, अकोला अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना शिक्षणासाठी स्थलांतरित व्हावं लागलं होतं, लक्षात घ्यायचं. 1875 मध्ये आगरकर अकोला येथे मॅट्रिकची परीक्षा पास होऊन 1877 मध्ये उमरज येथील अंबुताई फडके यांच्याशी आगरकरांचा काय झालेला आहे तर विवाह झाला. विद्यार्थी दशेतच निबंध स्पर्धेमध्ये बक्षीस मिळवून या ठिकाणी बघा वऱ्हाड समाचार याच्यावर आयोगाने क्वेश्चन केलेला आहे बघा, वऱ्हाड समाचार. ओके, वऱ्हाड समाचार या आपण त्याला म्हणूया की वर्तमानपत्रामध्ये आगरकर काही काळ लिखाण करत असायचे, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे स्वतःची उपजीविका भागवण्यासाठी त्यांनी सुरुवातीपासूनच वर्तमानपत्रांमध्ये लिखाणाचं कार्य जे आहे ते केलेलं आहे. बघा 1878 मध्ये पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून त्यांनी BA ची पदवी पास केली. त्याच काळामध्ये त्यांना एक आजार जडला, आपण म्हणूया दम्यासारखा आजार त्यांना जडला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, पुढच्या काही काळामध्ये लोकमान्य टिळकांशी ओळख आणि चांगली घनिष्ठ मैत्री त्यांची या ठिकाणी लोकमान्य टिळकांशी झाली. 1881 मध्ये विचार करा, त्यांनी डेक्कन कॉलेजमधून इतिहास व तत्वज्ञान हे विषय घेऊन त्यांनी MA pass केलं होतं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आगरकरांची व्यक्ती स्वातंत्र्य आणि बुद्धिप्रामाण्याचा पुरस्कार करणारे विचारवंत अशी सुद्धा ओळख या ठिकाणी केला जातो, किंवा देव न मानणारा देव माणूस अशी सुद्धा ओळख आहे. स्वतःची जिवंत आपण त्याला म्हणूया की प्रेतयात्रा जी आहे, जिवंतपणी स्वतःची प्रेतयात्रा त्यांनी पाहिलेली आहे. म्हणजे आपण त्याला म्हणूया की त्यांनी जे काही विचार मांडले होते, ओके, आणि ज्या काही रूढी परंपरांना त्यांनी सरळ सरळ विरोध केला होता, या सगळ्या गोष्टींमुळे काही विरोधकांनी त्यांची एक प्रतिकात्मक प्रेतयात्रा जी आहे ती काढली होती, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, त्यामुळे असं म्हटलं जातं की या ठिकाणी त्यांनी स्वतःची जिवंतपणी प्रेतयात्रा जी आहे ती पाहिलेली आहे. ओके, हे लक्षात ठेवा. दुसरी महत्वाची गोष्ट, आगरकरांनी new इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षक व सुप्रिटेंडंट हे दोन पदाची नोकरी त्यांनी new इंग्लिश स्कूलमध्ये केली होती, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. तसेच फर्ग्युसन कॉलेजचे प्राध्यापक ते राहिले आणि त्यानंतर 1892 ते 1895 या काळात फर्ग्युसनचे प्राचार्य सुद्धा ते होते, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, सोबतच बघा इंदोरचे संस्थानिक शिवाजीराव होळकर यांनी त्यांना 500 रुपये दरमहा नोकरीची ऑफर दिली होती, पण त्यांनी ती ऑफर काय केली होती, नाकारली होती, हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता आगरकरांवर कोणाच्या विचारांचा प्रभाव होता किंवा एकंदरीत त्यांच्यावर वैचारिक प्रभाव कोणाकोणाचा होता हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, जॉन स्टुअर्ट मिल यांच्या विचारांचा प्रभाव सुद्धा आगरकरांवर पाहायला मिळतो. ऑगस्ट कांट असेल, हर्बर्ट स्पेन्सर असतील किंवा चिपळूणकरांची निबंधमाला, या सगळ्या गोष्टींचा विचार प्रवाह जो आहे तो यांच्यावर तुम्हाला प्रभावी झालेला पाहायला मिळतो. इतर लेखनाच्या बाबतीत जर विचार केला तर आगरकरांनी अकोल्यातील वऱ्हाड समाचार या वर्तमानपत्रामध्ये लेखन केलं होतं, ह्याच्यावर स्पेशली आयोगाने क्वेश्चन विचारलेला होता. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट, आगरकरांचे प्रसिद्ध लेख.
आता बघा, अलंकार मीमांसा व दागिन्याचा सोस या संदर्भात सुद्धा त्यांनी लेख लिहिला होता. खूप थोडंसं प्रॅक्टिकल विचारसरणी होते, जसे लोकहितवादी विचारसरणीचे होते तसंच हे आगरकर सुद्धा याच विचारसरणीचे होते असं म्हटलं तर काही हरकत नाही. आमच्या स्त्रियांचे पेहराव या संदर्भात सुद्धा आगरकरांनी लिहिलेलं आहे. शहाण्यांचा मूर्खपणा, स्त्रियांनी जॅकेट घातली पाहिजेत या संदर्भात सुद्धा ते लिहित असायचे. ओके, म्युनिसिपल हौद आणि ब्राह्मणांवर गदा, म्हणजे ऍक्च्युली म्युनिसिपल हौद आणि ब्राह्मणांवर गदा हा किस्सा कशाचा आहे, तर जनरली तुम्हाला म्युनिसिपल वगैरे ह्या सगळ्या ठिकाणी ज्यावेळेस पाण्याचे पिण्याचे हौद जे असायचे त्या ठिकाणी असं असायचं तिथं की आपण त्यांना म्हणूया की सवर्णांसाठी, क्षुद्रांसाठी अशा पाट्या लिहिलेल्या असायच्या. ओके, आणि मग ह्या गोष्टीला विरोध करत असताना त्यांनी काय केलं होतं, हा लेख जो आहे तो लिहिलेला होता. हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, हिंदुस्थानचे राज्य कोणासाठी हा सुद्धा त्यांनी लेख लिहिलेला आहे. त्यानंतर बघा, प्रेतक्रिया व प्रेत संस्कार आमचे अजून ग्रहण सुटले नाही या संदर्भात सुद्धा ते लेख लिहितात. ओके, म्हणजे मानवी जीवनामध्ये एकंदरीत जे काही 16 संस्कार केले जातात जन्मापासून ते मृत्यूपर्यंत, ओके, याच्यावर कडाडून टीका केली आहे त्यांनी. ठीक आहे, दुसरीकडे बघा, धर्माचा सुकाळ व बकऱ्यांचा काळ या संदर्भात सुद्धा बळीप्रथेवर त्यांनी लिहिलं होतं. दत्तक पुत्राची आवश्यकता, त्यानंतर पाजण्याचा हंगाम असेल, त्यानंतर बघा मुला इतकीच मुलींच्या शिक्षणाची सक्ती या संदर्भात सुद्धा त्यांनी लिहिलेलं होतं. इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार अशा अनुषंगाने ते लिहित असायचे. त्यानंतर बघा, सोवळ्याची मीमांसा आणि सोवळ्या ओळ्यांची पुरवणी असं सुद्धा त्यांनी लिहिलेले होते या अनुषंगाने सुद्धा. सोबतच बघा, सामाजिक सुधारणेच्या शिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे. मी तुम्हाला म्हटलं ना की राजकीय आणि सामाजिक ज्यावेळेस विचार येईल त्यावेळेस सामाजिक सुधारणा सर्वात प्रथम होणं गरजेचं आहे, त्यावेळेस नंतर राजकीय सुधारणा होतील अशी विचारसरणी मारणारे आगरकर आहेत. तर टिळक मात्र, टिळकांचं म्हणणं हे आहे की पहिले काय होणं गरजेचं आहे, टिळक म्हणतात की पहिले राजकीय सुधारणा असणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर बघू म्हणजे मग सामाजिक सुधारणा वगैरे. ओके, आगरकरांची पत्रकारिता आणि त्याच्या संदर्भात आयोग तुम्हाला हमखास क्वेश्चन विचारतं. बघा, 1881 केसरी या वर्तमानपत्रासंदर्भात तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आगरकर आणि टिळक यांनी केसरी आणि मराठा ही दोन वर्तमानपत्र जी आहेत ती सुरू केली होती. अगदी त्याचनुसार 1881 मध्ये टिळकांनी सुरू केलेले केसरीचे पहिले संपादक जे होते ते आगरकर होते, हे लक्षात घ्या. आता मित्रांनो, केसरी हे जे वर्तमानपत्र होतं बघा, केसरी हे वर्तमानपत्र कोण होते संपादक, तर आगरकर होते. ओके, आणि मराठा या वर्तमानपत्राचे संपादक सुरुवातीच्या काळामध्ये कोण होते, तर टिळक होते, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस केसरी यांनी मराठा सुरू झाला होता त्यावेळेस सुरुवातीच्या कालखंडामध्ये केसरीचे संपादक जे होते ते कोण होते, तर आगरकर होते. आणि मराठाचे संपादक जे होते ते कोण होते, तर लोकमान्य टिळक होते. कारण मराठा हे इंग्लिशमध्ये लिहिलेलं जायचं आणि केसरी हे मराठीमधून लिहिलं जायचं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. किंबहुना केसरीचे मधून येणारे सुरुवातीच्या कालखंडातले आगरकरांचे विचार लोकांपर्यंत जास्त पसरले. ओके, आणि पुढे संमती वयाच्या कायद्यावरून किंवा त्या विचारांवरून आगरकर आणि टिळक यांच्यामध्ये वाद पण होतोय, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बघा, त्यांनी 1881 ते 1887 या काळात केसरीचे संपादक पद जे आहे ते भूषवलं होतं. ओके, टिळक व आगरकर यांच्यात आधी सामाजिक सुधारणा की राजकीय सुधारणा या अनुषंगाने मतभेद तर होतेच. आगरकरांनी केसरीच्या संपादक पदाचा पुढे राजीनामा दिला आणि सगळं काम जे आहे ते टिळकांवर सोपवलं गेलं. पुढे तसेच टिळक आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीशी सुद्धा संबंध आहे तो आगरकरांनी तोडून टाकला. म्हणजे टिळक आणि आगरकरांनी जे काही सुरू केलं होतं ते आता पुढे आगरकर त्यातून पूर्णपणे फारकत घेऊन बाजूला निघले होते. लक्षात घ्या, केसरीचे संपादक आगरकरांना कोल्हापूरच्या बर्वे प्रकरणामध्ये 101 दिवसांच्या कारावासाची शिक्षा सुद्धा झाली होती. ओके, लक्षात घ्यायचंय की या ठिकाणी त्यांनी एक लेख लिहिला होता की कोल्हापूरच्या राजांचं नुकसान जे आहे किंवा आपण त्याला म्हणूया की एकंदरीत बर्वे जे आहेत तिथले दिवाण ते काय करतायत तर कोल्हापूरच्या राजांना फसवतायत वगैरे आणि ब्रिटिशांच्या माध्यमातून हे सगळं होतंय, अशा प्रकारचा लेख लिहिला होता. तर या प्रकरणामध्ये त्यांना 101 दिवसांची कारावासाची शिक्षा सुद्धा झाली होती डोंगरीच्या तुरुंगात. आणि त्यावेळेस त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं. आमच्या लिहिलं काय होतं त्यावेळी आगरकरांनी डोंगरीच्या तुरुंगातील 101 दिवस हे पुस्तक लिहिलं होतं. कोणतं पुस्तक लिहिलं होतं? डोंगरीच्या तुरुंगातील 101 दिवस हे पुस्तक त्यांनी लिहिलं होतं. हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सुधारक हे वर्तमानपत्र. आता बघा, केसरी आणि मराठा मधून बाहेर पडल्याच्या नंतर सुधारक या वर्तमानपत्राची त्यांनी सुरुवात केली, साप्ताहिकाची सुरुवात केली होती, लक्षात घ्या. 1888 मध्ये आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक जे आहे ते मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये सुरू केलं होतं, हे लक्षात ठेवा. प्रश्न विचारला जाऊ शकतो, सुधारक हे कोणत्या भाषेतलं आहे? तर दोन्ही भाषेतलं आहे, हे लक्षात ठेवायचं. बघा, स्वतः सुधारकाच्या मराठी भाषेचे संपादक जे होते ते गोपाळकृष्ण गोखले होते. तो सुधारकाच्या इंग्रजी आवृत्तीचे संपादक सॉरी म्हणजे मराठी आवृत्तीचे संपादक जे होते ते आगरकर होते, तर गोपाळकृष्ण गोखले जे होते हे सुधारकच्या इंग्रजी आवृत्तीचे संपादक होते. म्हणजे सुधारकमध्ये गोपाळकृष्ण गोखले हे इंग्रजीमध्ये लिखाण करत असायचे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आगरकरांच्या मृत्यूनंतर 1994 पर्यंत बघा देवधर पटवर्धन यांनी हे सुधारक जे साप्ताहिक आहे ते चालवलं आणि पुढे ते बंद पडलं. इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार असं या अनुषंगाने त्यांची ओळख आहे. या ब्रीदवाक्याला अनुसरून आगरकरांनी सुधारक चालवलेलं होतं. आगरकरांनी सुधारकांच्या पहिल्या अंकातच समाजातील दोषस्थळे जे आहेत ते लोकांपुढे आणले होते, हे लक्षात घ्या. आता त्याच अनुषंगाने ते म्हणतात की युरोपियन समाजव्यवस्थेचं अनुकरण भारतीयांनी केलं पाहिजे, तेव्हा भारतीय समाजव्यवस्थेमधले जे दोष आहेत ते दोष जर दूर करायचे असतील तर आपण काय केलं पाहिजे, तर युरोपियन समाजव्यवस्थेच्या अनुषंगाने वागलं पाहिजे किंवा काही गोष्टी त्यातल्या उचलल्या पाहिजे, हे त्यांचं म्हणणं असायचं, हे लक्षात घ्या. नचिकेळकर यांच्या मते सुधारकातील मते अप्रिय होती, पण त्यामुळे केसरीत इतका प्रसार झाला नाही. आता बघा, नचिकेळकर म्हणतात की सुधारक हे जे काही साप्ताहिक आहे त्याचे मते हे अप्रिय होती. ओके, त्यामुळे केसरीत इतका त्याचा प्रसार झालेला नव्हता, हे तुम्ही लक्षात घ्या. आगरकरांचे शैक्षणिक विचार कार्य काय आहेत हे तुम्हाला थोडक्यात विचारलं जातं बघा पेपरला. new इंग्लिश स्कूल 1880च्या बाबतीत जर विचार जर करा बघा या ठिकाणी, new इंग्लिश स्कूल 1880ला ज्यावेळेस स्थापन झालं होतं बघा, 1 जानेवारी 1880 रोजी टिळक आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या सहाय्यानं आणि आगरकर सुद्धा त्याच्यामध्ये होते, यांनी new इंग्लिश स्कूलची स्थापना केली होती पुण्यामध्ये, हे लक्षात ठेवायचं. आगरकरांनी new इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षकाची नोकरी सुद्धा केली होती. 1885 साली आगरकरांची new इंग्लिश स्कूलचे सुप्रिटेंडंट म्हणून सुद्धा नियुक्ती करण्यात आली होती. 1885 वरून आठवलं, 1885च्या राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेमध्ये सुद्धा आगरकर हजर होते, हे लक्षात घ्या. 22 ऑक्टोबर 1884 रोजी टिळक व आगरकर यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची सुद्धा स्थापना केली पुढे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. या संस्थेच्या स्थापनेमध्ये वामनराव आपटे हे नाव लक्षात ठेवा, माधवराव बघा माधवराव जोशी असतील, महादेव शिवराम गोरे असतील, वासुदेव बाळकृष्ण केळकर यांचा सहभाग याच्यामध्ये पाहायला मिळतो. सोबतच या संस्थेच्या वतीनं 1885 मध्ये पुणे येथे फर्ग्युसन कॉलेज जे आहे ते स्थापन केलं, त्याचे पहिले प्राचार्य वामन शिवराम आपटे होते, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आगरकर फर्ग्युसन कॉलेजमध्ये इतिहास आणि तर्कशास्त्र विषय शिकवत असायचे. ओके, आगरकर 1892 ते 1895 या काळामध्ये फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य राहिले होते, आपण मगाशीच पाहिलेलं आहे. 2 जानेवारी 1885 ला फर्ग्युसन कॉलेजचा पहिला वर्ग पुण्याच्या बघा गर्देवाड्यामध्ये सुरू झाला होता, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नूतन मराठी विद्यालयाची स्थापना 1 जानेवारी 1883 रोजी, लक्षात घ्यायचं, खूप महत्वाचा मुद्दा पेपरला विचारला जाऊ शकतो. 1 जानेवारी 1883 रोजी विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या स्मरणार्थ स्थापन केलेल्या शाळेमध्ये आगरकरांचा या ठिकाणी सहभाग होता. ती शाळा म्हणजे कोणती तर नूतन मराठी महाविद्यालय, सॉरी विद्यालय. शैक्षणिक विचार, आता बघा प्राथमिक शिक्षण सक्तीचे असावे. ओके, आणि जे पालक आपल्या मुला मुलींना प्राथमिक शिक्षण देणार नाहीत त्यांना दंड वसूल, त्यांच्याकडून दंड आकारला गेला पाहिजे, अशा स्वरूपाची विचारसरणी असायची. विद्यापीठ शिक्षणाचे माध्यम जे आहे ते राष्ट्रीय असावं किंवा देशी माध्यम असावं. ओके, देशी माध्यमातून विद्यापीठीय शिक्षण असलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आगरकरांनी स्त्री शिक्षणाचा कायमस्वरूपी म्हणजे पुरस्कारच केलेला आहे. ओके, सोबतच मुलांइतकीच मुलींची सुद्धा शिक्षणाची सक्ती असली पाहिजे असं सुद्धा त्यांचं मत होतं. ओके, स्त्रियांना वरिष्ठ प्रतीचे शिक्षण देणे द्यावे की नाही या लेखामध्ये ते म्हणतात की आपण ते म्हणतात की विवाह वयात किंवा विवाह पद्धतीत फरक होण्याची आवश्यकता आहे. ते म्हणतात की एक लक्षात घेणं गरजेचं बघा, त्यांचं एक मत कसं आहे म्हणजे त्यांनी महिलांची आपण एकंदरीत समाज व्यवस्थेमध्ये जी विवाह पद्धती आहे, ओके, ही विवाह पद्धत पहिला मुद्दा. दुसरी महत्वाची गोष्ट आणि स्त्रियांची स्थिती आणि त्यातल्या त्या स्त्री शिक्षण, स्त्री शिक्षणाचा विवाह पद्धतीवर कशा प्रकारे इम्पॅक्ट होऊ शकतो या संदर्भात सुद्धा त्यांनी आपण त्याला म्हणूया की तात्विक मतं जे आहेत ते या ठिकाणी त्यांनी मांडली होती. अशा प्रकारचे हे आगरकर होते, लक्षात घ्या. आगरकरांची एकंदरीत जर विचारसरणी जर पाहायला गेलं तर ही स्लाइड तुम्हाला खूप महत्वाची आहे बघा. लोकशिक्षण व लोकांच्या संमतीनेच समाजात परिवर्तन घडवून आणलं गेलं पाहिजे असं ते म्हणतात. की त्यांचं म्हणणंच हे की पहिले समाज परिवर्तन होणं गरजेचं आहे आणि समाज परिवर्तन होण्यासाठी लोकशिक्षण असणं गरजेचं आहे आणि लोकांच्या संमतीनं समाज परिवर्तन होऊ शकतं, ते काही सक्तीनं लादलं वगैरे जात नसतं असं त्यांचं म्हणणं आहे. बुद्धिप्रामाण्यवाद, व्यक्ती स्वातंत्र्य आणि सामाजिक समता, स्त्री पुरुष समानता, ओके, ही जी काही मूल तत्व जी आहेत, ओके, किंवा एकंदरीत विज्ञान निष्ठा किंवा खूप जास्त तुम्ही रूढी परंपरेच्या तुमच्यावर पगडा नसावा वगैरे, तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन असला पाहिजे, ही त्यांची जीवनाची काही मूल्य होती, हे लक्षात घ्या. समाजातील व्यक्तींचे परस्परांशी संबंध समतेच्या आणि उदार तत्वावर उभारले गेले पाहिजेत असे आगरकरांचे मत असायचे. आगरकरांनी बघा व्यक्तिवादाला बुद्धिवाद व भौतिकवादाची सुद्धा जोड दिली होती, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, आता बघा आगरकरांचे सामाजिक विचारांच्या बाबतीत जर विचार जर केला तर लक्षात घ्यायचं आहे की आगरकर यांनी बुद्धिवादाचा आधार घेऊन सामाजिक सुधारणांचा पुरस्कार केला होता. जसं की समजा जन्मसिद्ध चातुर्वर्ण पद्धत ही व्यक्ती स्वातंत्र्याचा आपण त्याला म्हणूया की लोप करत आहे असं त्यांनी म्हटलं होतं. म्हणजे अगदी तेच आहे ना की जन्माने कुणीही ग्रेट नसतो, जो कुणी आहे तो कार्याने ग्रेट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, येस, ओके, सो या अनुषंगाने त्यांची आपण त्याला म्हणूया की सामाजिक विचारसरणी होती. आगरकरांची सुधारकांच्या पहिल्या अंकातूनच हिंदू समाजाच्या शिलावस्थेची कारणं त्यांनी सांगितलेली होती, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये काय काय कारणं सांगितली की हिंदू समाजातील स्त्रियांची वाईट अवस्था त्यांनी दाखवून दिली होती. कशातून? सुधारक या साप्ताहिकातून. हिंदू समाजातील तर्कहीन विचार, लक्षात ना की असे काही विचार हिंदू समाजामध्ये आहेत की ज्याला काही लॉजिकच लागत नाही. हिंदू लोकांचे भूगोल इतिहासाबाबतचे अज्ञान या संदर्भात सुद्धा त्यांनी लेख लिहिले होते. समाजातील जातीभेद, अस्पृश्यता व समाजविषयक विषमता, पारंपरिक राजेशाही आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा लोप या संदर्भात सुद्धा त्यांनी तौलनिक मत जे आहेत ते सुधारकमध्ये मांडले होते. सामान्य लोकांतील देशाभिमानाचा अभाव, म्हणजे जी काही राष्ट्रभावना आपल्यात निर्माण व्हायला हवी ती का होत नाहीये आणि त्याचा अभाव कसा आहे हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं होतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आगरकरांचे जातीभेद व अस्पृश्यताबाबतचा दृष्टिकोन जर विचारात घ्याल तर त्यात काही महत्वाचे मुद्दे आपल्याला पाहायला मिळतात. ओके, की त्यांच्या मते जातीभेद हेच भारताच्या आतापर्यंतच्या अवनतीचं कारण आहे हे त्यांनी सांगितलेलं होतं. आगरकरांनी जाती व्यवस्थेवर कडाडून टीका केलेली होती. जातीभेदामुळे आपला देशाभिमान संकुचित होतो, कारण आपण जोपर्यंत आपण हे समजत नाही की आपण सगळे एक आहोत तोपर्यंत आपण एक राष्ट्र म्हणून काम करू शकत नाही असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. जातीभेद हे ईश्वर निर्मित आहेत हे समजणे अंधश्रद्धेचंच खूप मोठं द्योतक आहे असं त्यांचं म्हणणं आहे की जातीभेद हा ईश्वर निर्मित नाही, ओके, आणि जर कोणी असं समजत असेल तर ती खूप मोठी अंधश्रद्धा आहे. पुणे पालिकेच्या सार्वजनिक पाण्याच्या हौदावर मी तुम्हाला किस्सा सांगितला, ब्राह्मणांसाठी आणि शूद्रांसाठी अशा फलक किंवा पाट्या लावल्या होत्या, त्यावर आगरकरांनी म्युनिसिपल हौद ब्राह्मणांवर गदा अशा प्रकारचा लेख त्यांनी या ठिकाणी सुधारकांमध्ये लिहिला होता. ओके, आणि अशा प्रकारे ह्या सगळ्या अशी जी काही विचारसरणी सोबतच ते लेख जे लिहिलेले असायचे त्याच्यामुळे काही आपण त्याला म्हणूया की ब्राह्मणी विचारसरणीच्या व्यक्तींनी आगरकरांवर पूर्णपणे विरोध केला होता आणि काही लोकांनी आगरकर जिवंत असतानाच त्यांची आपण प्रतिकात्मक प्रेतयात्रा जी आहे ती काढली होती, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, बघा आगरकर म्हणतात की स्पृश्य व अस्पृश्यांचा रंग शरीर रचनेत फरक नसताना त्यांच्यात भेदभाव का करण्यात यावा या संदर्भात माणसाची श्रेष्ठता त्याच्या जन्मावर नव्हे तर त्याच्या गुणधर्मावर, त्याच्या कर्मावर असते, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि हेच त्यांचे विचार आहेत, हे देखील लक्षात ठेवा. ओके, आता बघा स्त्री सुधारणेबाबत आगरकरांचा जो दृष्टिकोन होता तर आगरकर यांनी बघा स्त्री शिक्षण, बालविवाह, विधवा पुनर्विवाह, केशवपन, सतीप्रथा आणि विधवांची वाईट अवस्था याच्यावरती कायमस्वरूपी आवाज उठवलेला होता. ओके, म्हणजे स्त्री शिक्षण असलं पाहिजे आणि स्त्री शिक्षण सक्तीचं असलं पाहिजे असंही ते म्हणायचे. बालविवाह, तर बालविवाहावर पूर्णपणे त्यांनी विरोधच केलेला होता, हे देखील लक्षात घ्या. म्हणजे जसं संमती वयाचा कायदा ज्यावेळेस पारित होणार होता, बेहरामजी मलबारी यांनी त्यांना ब्रिटिश सरकारच्या बाबतीत जर विचार जर केला की ब्रिटिशांनी हा ज्यावेळेस कायदा पारित करायचा होता त्यावेळेस बेहरामजी मलबारी यांचा खूप मोठा सपोर्ट होता. या काळामध्ये आगरकरांचं म्हणणं सुद्धा हेच होतं की सरकारनं विवाहाचं वय जे आहे ते डिसाईड करून द्यावं. ओके, हे ज्यावेळेस क्लिअर झालं होतं की सरकारने वय डिसाईड करायला लागले होते तर या गोष्टीच्या विरोधात, म्हणजे त्याला संमती वयाचा कायदा म्हणूया, या गोष्टीच्या विरोधात टिळक होते, लक्षात घ्या. तर दुसरीकडे टिळकांचेच मित्र आगरकर मात्र ब्रिटिशांच्या या नियमाशी समर्थन दाखवत होते, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. विधवा पुनर्विवाहाच्या अनुषंगाने ते पॉझिटिव्ह असायचे. केशवपनावर त्यांनी पूर्णपणे बंदी घालण्याचा विचार त्यांचा मांडलेला होता. सतीप्रथा पूर्णपणे बंद असली पाहिजे, विधवांची वाईट अवस्थेवर कायमस्वरूपी ते समाजाला सांगत असायचे. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट, विभक्त कुटुंब पद्धतीचा त्यांनी आग्रह धरला होता. जसं लोकहितवादी म्हणायचे की एकत्र कुटुंब पद्धती घातक आहे आणि विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये माणूस प्रगती करतो, तसंच या ठिकाणी त्यांचंही म्हणणं आहे. ओके, येस येस सफिशियंट आहे. ओके, समाधान महाजन सफिशियंट आहे, काही काळजी करू नका. ओके, लक्षात घ्या. बघा, विभक्त कुटुंब पद्धतीचा आग्रह जर विचार केला तर संयुक्त कुटुंब पद्धतीमुळे स्त्री दास्यत्व जे आहे ते बळकट होत आहे. ओके, एकत्र संयुक्त कुटुंब किंवा एकत्र कुटुंब पद्धतीमुळे, त्यासाठी आगरकरांनी विभक्त कुटुंब पद्धतीचा आग्रह धरला होता, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. केशवपनावर सुद्धा त्यांनी टीका केली होती, हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, ठीक आहे. बघा, दीनबंधूमध्ये नाभी लोकांनी केशवपनाची प्रथा बंद करावी हा लेख जो आहे तो प्रसिद्ध केला, तेव्हा आगरकरांनी या लेखाचे किंवा या पत्राचे आभार मानले होते, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, दीनबंधूमधून नाभी लोकांनी केशवपनाविरुद्ध प्रथा जी आहे ती बंद करावी या संदर्भात लेख आला होता, त्याचा सुद्धा पुरस्कार या ठिकाणी आगरकरांनी केला होता. आगरकरांचे सहकारी फर्ग्युसन कॉलेजचे पहिले प्राचार्य वामन शिवराम आपटे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नीने केशवोपन केले तेव्हा आगरकर दुःखी झाले आणि त्यांनी आपल्या मृत्यूनंतर केशवोपन करणार नाही अशी शपथ त्यांनी पत्नी यशोदाबाई यांना घ्यायला लावली होती. हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आगरकरांनी शहाण्यांचा मूर्खपणा हा लेख लिहिला व यात त्यांनी लक्षात घ्यायचं बघा, आपण त्याला म्हणूया की सक्तीचं जे वैधव्य आहे त्याच्यावर पूर्णपणे त्यांनी टीका केली, हे लक्षात ठेवा. ओके, बालविवाहास विरोध लक्षात घ्या. हे एवढं तुम्हाला डिटेल सांगण्याचं कारण आहे की आगरकरांचे जे लेख आहेत सुधारक मधले, त्या लेखाचा एकंदरीत मदितार्थ एका बाजूला विचारला जाऊ शकतो आणि जोड्या लावायला क्वेश्चन तयार होऊ शकतो. तशा वेळेस तुम्हाला काहीच नाही करता येणार, म्हणजे तुम्ही सगळं वाचलंय, तुम्हाला लेखाचे टायटल माहिती आहेत, पण त्या लेखात नेमकं काय सांगितलेलं आहे ते तुम्हाला जर आयोगाने विचारलं तर हे लेक्चर तुमच्यासाठी महत्वाचं असणार आहे. बालविवाहास विरोध लक्षात घ्यायचंय. बालविवाहामुळे बघा संततीवर, समाजावर आणि स्त्रियांवर या ठिकाणी परिणाम होतो किंवा वाईट परिणाम होतो. तसेच आगरकरांच्या मते स्त्रियांच्या दुःखावस्थेची सर्वात मोठं कारण म्हणजे काय तर बालविवाह आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. 1891 मध्ये मी तुम्हाला सांगितलं बघा, बेहरामजी मलबारी यांच्या संमती वयाच्या विधेयकाचं समर्थन आगरकरांनी केलं, हे देखील लक्षात घ्या. बालविवाहाच्या प्रथेस कडाडून त्यांनी विरोध देखील केला होता. आगरकरांनी बालविवाहास विरोध करण्यासाठी महाराष्ट्र बालविवाह निषेधक मंडळी ही संस्था स्थापन केली होती. खूप महत्वाचा पॉइंट आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे ना. कोणती? महाराष्ट्र बालविवाह निषेध मंडळी ही संस्था त्यांनी स्थापन केली होती. बघा, स्वयंवर पद्धतीने विवाह परवानगी असावी व स्त्री पुरुषांनी एकमेकांच्या पसंतीने विवाह करावेत असं सुद्धा आगरकरांनी मत जे आहे ते मांडलेलं होतं. ओके, जरट विवाहास विरोध म्हणजे जरट म्हणजे काय, मी तुम्हाला सांगितलं होतं की नवरा जो आहे तो वयाने खूप जास्त आहे आणि नवरी जी असेल ती वयाने खूपच कमी आहे, अगदी म्हणजे लहान लेकरू, म्हणजे पतीचं वय 30-31 वर्ष च्या, ओके, आणि मुलगी जी आहे किंवा पत्नी जी आहे ती अगदी 9 वर्ष 10 वर्षाची, असं याला जे म्हणूया आपण जरट विवाह पद्धत म्हणूया. जास्त वयाच्या पुरुषाच्या कमी वयाच्या मुलीशी विवाहाला आपण जरट विवाह म्हणतो. याच्यामध्ये बघा इथं या गोष्टीमुळे सक्तीचं वैधव्य येणारच आहे, कारण ती मुलगी म्हणजे तो माणूस लवकर म्हातारा म्हणजे म्हातारा झाल्याच्या नंतर मेल्याच्या नंतर मरतोय, तोपर्यंत यांच्या वयातला जर गॅप विचारात घेतला तर तिला सक्तीचं वैधव्य येणारच आहे त्या महिलेला, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आगरकरांनी जरट विवाहावर बघा समज नाही हेच खरे हा लेख लिहिला होता आणि हा लेख लिहून त्यांनी जरट विवाह पद्धतीवर पूर्णपणे टीका केली होती, हे लक्षात घ्या. ओके, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा त्यांची विचार आणि किंवा त्यांचे लेख हे बघा, स्त्री स्वातंत्र्याचा पुरस्कार हे तुम्हाला महत्वाचे विचारले जाऊ शकतात पेपरला, म्हणून ते हायलाइट करतोय. ठीक आहे, स्त्री स्वातंत्र्याचा पुरस्कार, पुरुष स्त्री पोषक स्त्री आपण त्याला म्हणूया की मद्यपानाचे व व्यसनाचे दुष्परिणाम, मांसाहारास विरोध, आगरकरांचे धार्मिक विचार, मूर्तीपूजेवर टीका केली होती, शिमगासनावर त्यांनी टीका केली होती, पशु हत्येला त्यांचा विरोध होता, प्रेतक्रिया व प्रेतसंस्कारावर त्यांचा विरोध होता. शनिदेव व शनिग्रहाविषयी भ्रमक संकल्पना आणि आगरकरांचे आर्थिक विचार असे वेगवेगळे लेख सुद्धा त्या ठिकाणी आगरकरांनी लिहिलेले होते, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी गोपाळ गणेश आगरकरांच्या बाबतीत जर विचार जर केला तर खूप आपण त्याला म्हणूया की तालुका कराडमध्ये ज्यांचा जन्म झालेला आहे असे हे व्यक्ती, परिस्थिती खूप खराब होती आणि अशा परिस्थितीमध्ये शिक्षण घेत मग पुढे BA पूर्ण केलं, MA पूर्ण केलं आणि त्यानंतर लक्षात घ्या की खूप कमी म्हणजे यांना जे जीवन कालखंड मिळाला तो खूपच कमी मिळाला. या कमी जीवन कालखंडामध्ये एवढे विचार लोकांपर्यंत मांडणं आणि खऱ्या अर्थानं समाजामधली जे काही वाईट रूढी परंपरा आहेत या रूढी परंपरेवर सरळ सरळ आघात करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी आगरकरांनी केलेलं आहे. असे हे समाजसुधारक आयोग आपल्याला दरवर्षी विचारत असतं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके मित्रांनो, सगळ्यांना एक महत्त्वाची सूचना, पुरवठा निरीक्षक 2023-24 अनुषंगाने आता 31 तारखेला पुरवठा निरीक्षकचे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख संपली. बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बरेच विद्यार्थी इन्क्वायरी करतायत की सर पुरवठा निरीक्षकची बॅच क्लोज झाली आहे का? तर या ठिकाणी सगळ्यांना मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो आणि सगळ्यांचे मनापासून आभार सुद्धा व्यक्त करू इच्छितो की मित्रांनो, तुम्ही जो काही प्रतिसाद दाखवलेला आहे, ओके, पुरवठा निरीक्षक या पदासाठी जी आपण बॅच तयार केली होती, खरं तर ही बॅच जी आहे ती 26 डिसेंबरला ही बॅच जी आहे ती आपण स्टार्ट केलेली होती. ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळे विषय शिकवले जाणार आहेतच. ओके, म्हणजे अगदी पुरवठा निरीक्षकाचा जो काही syllabus आहे हा सगळा syllabus याच्यामध्ये कव्हर केला जाणार आहे. ओके, एक साधारणतः 45 ते 50 दिवसाचं आपण प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्या प्लॅनिंगमध्ये हे सगळं व्यवस्थित आपण एंड करतोय. 6 महिन्याचा एक्सेस आपण मुलांना दिला होता आणि विशेष म्हणजे काय तर 1499ची ही बॅच आपण मात्र 500 रुपयांमध्ये काही ऑफर्समध्ये मुलांना दिली होती. ओके, ज्याचा खरं तर खूप विद्यार्थ्यांनी फायदा घेतला आणि विद्यार्थ्यांनी खूप सपोर्ट केला. त्याबद्दल तुमच्या ह्या सपोर्टबद्दल मी SARVODAYA ACADEMY तुमच्या सगळ्यांच्या मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. कारण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, जवळपास या ठिकाणी 280+ ऍडमिशन या बॅचमध्ये झालेले आहेत. ओके, येते लक्षात ना, त्याचे वेगवेगळे ग्रुप फॉर्मॅटमध्ये आपण त्याचे काउन्सिलिंग सेशन रेडी केलेले आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की मला आजही कॉल येत आहेत विद्यार्थ्यांचे की सर ही बॅच मग आता इथे ऍडमिशन प्रक्रिया संपली की काय, किंवा आम्हाला डिस्काउंट मिळणार नाही का. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, एवढा सगळा डिस्काउंट दिला विद्यार्थ्यांना, एवढ्या जणांचा फायदा झालाय. ओके, सो जे विद्यार्थी अजूनही इच्छुक असतील, ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना की जी आपण त्याला म्हणूया की ऑफर लिमिट आहे ती मी 1-2 दिवस अजून एक्सटेंड केलेली आहे, त्याच्यानंतर मला ती एक्सटेंड करताच येणार नाहीये. एक साधारणतः 2 दिवसाची एक्सटेंड लिमिट आहे, त्यामुळे ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचे असतील त्यांनी ऍडमिशन घेऊन टाकावे. त्यानंतरची महत्त्वाची सूचना की विद्यार्थी मित्रांकडून एक प्रश्न हमेशा विचारला जातोय की सर कंबाईनची बॅच आणि राज्यसेवा जी परीक्षा आहे आलेली या संदर्भात आपल्याकडे बॅचेस आहेत का? मित्रांनो, राज्यसेवेच्या संदर्भातली बॅच जी आहे तुम्हाला या आठवड्यात पाहायला मिळते आणि कंबाईन संदर्भातली बॅच सुद्धा आपण लवकरात लवकर तुमच्यासमोर या आठवड्यामध्ये घेऊन येत आहोत, हे लक्षात घ्या. ओके, ज्या प्रकारे पुरवठा निरीक्षकचा एक फुल प्रूफ प्लॅन तुमच्यासमोर आम्ही मांडलेला आहे आणि त्यानुसार आपण सध्या वर्कआउट करतो आहोत आणि सगळ्या विद्यार्थी मित्रांना तसा विश्वास पण आहे की आपण यावर्षी जर या पद्धतीने गेलो तर आपण 100% यशस्वी होणार. रिझल्ट तर आपले बोलतीलच. ओके, त्याच फुलप्रूफ प्लॅननुसार आपण कंबाईन आणि राज्यसेवेचा सुद्धा एक प्लॅनिंग रेडी झालेला आहे आणि त्या फुलप्रूफ प्लॅनिंगनुसार आपण उतरणार आहोत. ओके, आणि शेवटी जास्त काही बोलायला नको, कारण जेव्हा काही बोलेल तेव्हा आपला रिझल्ट बोलेल. ओके, येते लक्षात? ठीक आहे. सो हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. सो ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी ह्या नंबरला मला कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा व्हॉट्सअपला मेसेज टाकला तरी सुद्धा मी तुम्हाला हेल्प करू शकेल. ओके, ठीक आहे. आज आपण आगरकरांविषयी माहिती पाहिलेली आहे. गोपाळ गणेश आगरकर यांच्याविषयी ही माहिती तुम्ही पुन्हा एकदा व्यवस्थित प्रकारे पाहायची आहे. येते लक्षात? ठीक आहे. ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायची. सेशन आवडला असेल तर लाईक करायचे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे सेशन शेअर करायचं आहे आणि चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब देखील करायचं आहे. ओके, येते लक्षात? तोपर्यंत आपण इथंच थांबूया. Thank you very much आणि उद्या पुन्हा भेटूया एका वेगळ्या समाजसुधारकासह.